नमस्कार, मी महेश. 1 डिसेंबरला जी राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाली तर ती मी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये माझा जो एक स्कोर आहे पहिल्या आन्सर कीनुसार तो सुद्धा मी इथं तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर एकंदरीतच कट ऑफ किती लागेल याबद्दल मी तुम्हाला थोडी एक गायडन्स देऊ शकतो. तर जो कट ऑफ काढला जातो तर तो कसा काढला जातो याबद्दल भरपूर खूप छान व्हिडिओ MPSC मधल्या काही जाणकार लोकांनी बनवलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. तो विषय याच्यामध्ये नाही आहे या व्हिडिओचा. तर लक्षात घ्या की सर्वसामान्य विद्यार्थी मी आहे असं समजा आणि याच्यामध्ये 100 मार्क 100 प्रश्न जे आहेत ते सर्वच मी अटेम्प्ट केलेले आहेत या परीक्षेमध्ये. तर माझा जो मी जेन्युइन माझे जे करेक्ट आहेत, जे चुकलेले आहेत त्याचं मी इथं अनालिसिस तुमच्यासमोर केलेलं आहे. आता बघा, 63 बरोबर आलेले आहेत आणि 37 माझे चुकलेत, त्यामुळे माझा स्कोर जो आहे तो मी पिवळ्या याच्यामध्ये दिलेला आहे 107.5. तर हा पहिल्या आन्सर की नुसार आहे. तर महाराष्ट्रातील असे हजारो विद्यार्थी असतील की त्यांचा स्कोर या रेंजमध्ये असेल किंवा 105 ते 110 या रेंजमध्ये असणाऱ्यांची संख्याही जास्त असणार आहे. तर आता इकडे मी डाऊटफुल क्वेश्चन्स हा एक सेक्शन बनवलाय बघा. तर यामधले जे प्रश्न बदलणार आहेत ते कोणते बदलणार आहेत आणि माझे कोणते चुकले ते पण मी तुम्हाला सांगतो, आणि तीच परिस्थिती सर्वसामान्य विद्यार्थी जे अनेक असतील त्यांची असणार आहे. तर जो चंद्रपूरचा जो प्रश्न आहे तो त्याचं उत्तर जे आहे ते ABC आहे, त्यामुळे तो प्रश्न हमखास बदलणारच आहे. त्यानंतर हिगिन्स हा एक प्रश्न खाली दिसतो आपल्याला इकॉनॉमीमध्ये, तो पण 100% बदलू शकतो, तेवढा आपला स्ट्रॉंग रेफरन्स आहे आणि मी ते दोन्ही प्रश्न क्लेम करणार आहे. तर 2011चा जो सेन्सेक्स आहे इकॉनॉमीमध्ये बघा, महाराष्ट्राच्या बद्दल त्यांनी बोललेलं आहे, तर त्याच्या दोन पॉसिबिलिटी आहेत. एक तर तो 100% बदलू शकतो, ABC हे जवळपास 99% मुलांनी तेच उत्तर लिहिलं असेल आणि तो एक 100% बदलणाऱ्यामध्ये 2011चा सेन्सेक्सचा प्रश्न येऊ शकतो किंवा तो प्रश्न काही वेळेला रद्द पण होऊ शकतो ऐन वेळेला. त्यामुळे ह्या दोन्ही पॉसिबिलिटी विद्यार्थ्यांनी इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. का घेणं गरजेचं आहे? कारण डी ऑप्शन तर आपण घालवतोय त्याच्यामधला, पण तिसरा जो ऑप्शन आहे साक्षरतेचा, तर तो 82.34% असं पण आपल्याला त्याचा रेफरन्स आढळतोय. त्यामुळे इथं जर आपण पॉइंटमध्ये जर पाहिलं तर तो प्रश्न रद्द पण करण्याची जो स्वायत्तता आहे MPSC कडे, तर तिथं तो प्रश्न त्या नजरेनं त्या प्रश्नाकडे तुम्ही बघितलं पाहिजे. सध्या तरी चुकला असेल तरी त्या प्रश्नाकडे बघा. तर सेल थिअरी जे आहे तो प्रश्न बायोलॉजीचा आहे, सायन्समध्ये येतो, तो बदलण्याची शक्यता जवळपास नाही, कारण ते एक अनुमान आहे, 5 वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी मांडलेलं आहे आणि त्याच्यातून आलेले ते निष्कर्ष आहेत. त्यामुळे सेल थेरी हा प्रश्न जवळपास बदलणार नाही. त्यानंतर सॉइलचा जो एक आहे बेसचा, तो पण आयोग त्यावर कसा विचार करतं ते पण महत्वाचं आहे, कारण लाईम जे त्यांनी उत्तर दिलेलं आहे ते अगदी योग्य आहे आणि सॉइलच्या बाबतीत त्यांनी ते त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पण जर तुम्ही 2022चा पिट्युटरी ग्लँडचा तो एक प्रश्न होता तो जर बघितला ना तर तुम्हाला कळेल की MPSC शक्यतो विज्ञानाच्या प्रश्नावर आपल्याच स्टँड कायम ठेवते, आपल्याला कळतं. तर पॉलिटीच्या मध्ये काही जण बोम्मईचा सांगतात, बोम्मई पॉलिटीचा अभ्यास करणाऱ्या मुलांना ते कळलं पाहिजे की तसं काय होणार नाही, बोम्मईचा प्रश्न अजिबात बदललेला जाणार नाही. तसंच करंट अफेअर्स मध्ये सोलार हा प्रश्न सुद्धा जो विचारलेला आहे, सोलार कृषी वाहिनी, तो सुद्धा बदलणार नाही. तो आयोगाचं उत्तर बरोबर आहे, कारण पहिली योजना की दुसरी योजना असं तिथं उल्लेख केलेला नाहीये, त्यामुळे आयोगाला ते स्वातंत्र्य असतं की ते त्यांच्या पहिल्या योजनेनुसार पण ते जनरल असं कन्सिडर करू शकतात. तर कर्पुरी ठाकूरमध्ये जर आपण पाहिलं तर दुसरा ऑप्शन सुद्धा चुकीचा आहे असं वरवर सकृत दर्शनी दिसतं, तरी पण हा प्रश्न रद्द कॅटेगरीमध्ये काहीसं जाऊ शकतो असं मला वाटतं. आणि 12व्या फायनान्स प्लॅन मध्ये जो रेट आहे 4.5 ते 5%, जे आयोगाचं उत्तर बरोबर आहे आणि माझं सुद्धा उत्तर ते बरोबर आलेलं आहे. त्यामागचं कारण असं आहे, बघा तुम्ही किरण देसले सरांचा सध्या एक एक्सप्लेनेशन व्हिडिओ आहे युट्यूबवर, तो तुम्ही बघा. त्याच्यामध्ये त्यांनी एक PDF दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा इन्फ्लेशन रेट जो स्थिर ठेवायचा आहे, महागाई दर, तर तो 4.5 ते 5 पर्यंतच टक्क्यापर्यंतच आपल्याला आढळतो. त्यामुळे हा प्रश्न पण एकतर रद्द होईल किंवा आयोग शक्यतो हा प्रश्न बदलणार नाही. बाकीचे प्रश्न असे असतात. त्यामुळे एकंदरीतच जी कट ऑफची जी रेंज असेल ते मी तुम्हाला सांगतो. ही कट ऑफची रेंज ही 106 ते 111, 106 ते 111 ओपन जे मेल आहेत, मुलं आहेत, त्यांचा कट ऑफ राहील 106, 106 to 111 याच्यामध्येच हा कट ऑफ शक्यतो जाऊ शकतो. अनेकदा मुलं निगेटिव्ह कमेंट करतात, मला वाटू शकतं, पण मी जे काय माझं अनालिसिस आहे ते तुम्हाला याच्यातून सांगू शकतोय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही तुमचे विचार नक्की मांडा आणि चांगला अभ्यास करा. कंबाईन आहे, स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि परीक्षा सोपी, पेपर ज्याला सोपा होता असं म्हणतात कम्पॅरेटिव्हली मागच्या वेळेपेक्षा, तर तो सोपा अजिबात नव्हता. मध्यम स्वरूपाच्या मध्ये जाऊ शकतो हा पेपर. त्यामुळे प्रत्येकानं चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि thank you.